आमचं हेनी कुठे गेले ती दिसनाच झाले. आहो
अगं हाय की तू बा दिसतोय का नाही? किती उंच आलंय झक मारल्या.
लागल्याच वैरण पण काढा, ही घ्या दोरी.
मरणाच्या भुका लागल्या त्या, पहिलं बा अंतर घाल की पोटाला.
कालवण केलंय, चला घरी, भाकऱ्या थापते आणि घालते तुमच्या मड्यावर.
होय होय आलो माझी बाई. अगं चल की पुढे.
चला चला.
अगं बबले आलाय नाही कॉलेजात ना अजून?
नाही अजून आलेला.
कालवून काय केलंस ग?
वांग्याची आमटी केल्या.
झक मारल्या बायकोनं तर जीव काढलाय, वांग केलंय. बाकी सुहाना सफर है ये मौसम हसी तुम्हें जिंदगी में. ए पारे गबस, हात पाय तर धुते की बाबा. कोण आहे रे? कुणी मारलं रे मला? कोण आहे तिकडे? ए, कुणी मारलं रे मला? कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे रांडाचं मस्ती करायला लागलाय? आईला काहीतरी गडबड वाटायला लागल्या. आईला कोणतरी आहे शंभर टक्के आहे. कोण आहे रे? आईचं कोण कोण मारतंय रे मला?
अहो
अगं, अगं, भूत आहे तिकडे.
अहो अहो काय झालं असं करताय?
अगं, भूत आलं आपल्याकडे का काय?
कशाचं भूत आणि कशाचं काय? गेली छप्पन वर्ष झालं आपण इथं राहतोय. काय तर उगाच खोळ्यागत बोलू नका कसा. तुम्ही काही नाईन्टी लावून आलायसा काय?
हा अगं बारा मला मारलं इथं, तुला काय चेष्टा वाटायला लागली का काय?
चला बघू कुठे आहे भूत, चला दाखवा मला, चला.
पप्पा मैं आ गया. काय विषय?
अरे तुझ्या मला भूत दिसले.
होय काय?
कुठे आहे हो भूत?
चला जाऊ तुम्हाला, या या सगळी.
बाई माणसाला तर सोडायचं.
ए, भूत आलं, पळे, पळे, भूत आलं, भूत आलं. आयला आता कसं करायचं ग पारू? भूताला कसं घरात बाहेर काढायचं?
तुमचं कोण ओळखीच आहे का नाही?
आयला माझ्या हाय ग, हाय हाय टार्झन बाबा, टार्झन बाबाकडे जाऊया आपण. चला ए, चल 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 बाबा लवकर चल, चल ए, चला, चल लवकर जाऊ दे.
मग चला चला जाऊया, चला.
हो जावा जावा लवकर घेऊन या त्यांना.
हा हा
चामुंडाय नमः,
बाबा असतील नाही? असेल, चल बघूया काय ते झक मारा आहे का नाही. जय हो टार्झन बाबा की.
चामुंडाय नमः.
टार्झन बाबा आमच्या घरात मोंजाली का आली, मोठं भूत आलं या.
माझ्या सात पिढ्या ही भूत काढण्यात गेल्या, माझी आठवी आहे, लक्षात ठेव. तू काय काळजी करू नकोस बालका, तू योग्य ठिकाणी आलेला आहेस, टार्झन बाबा पैसे आलेला आहेस.
हा त्याची काय गॅरंटी आहे का बाबाची भूत घालवायची?
अरे मी आहे की
ए तू माझ्यावर संशय घेऊ नको, तुला इथंच भस्म करून टाकेन.
ए बाबा, लय ओव्हर कॉन्फिडन्स करू नकोसा, नाही गांड फाटल आपली.
होय होय, सोसल तेवढंच घेतो मी.
बाबा, लय मारलंय आम्हाला, लय वादडून बदाडलंय या तिनं. काहीतरी करा बाबा, जरा इलाज करा.
तू टार्झन बाबा पशी आलेला आहेस बाळका, तू काय काळजी करू नको. असली भली भली भूत मी वाकवून घालवले तिथनं.
होय बाबा, तुम्हीच पळवून लावू शकताय तिला, तुम्ही या लागतं या, काय पण करा, चला लवकर,
तू काय काळजी करू नकोस.
चला हो लवकर, ए चला.
ए खाली बसा, खाली बसा. बाबा असं तसं येत नाही, बाबाला क्वार्टर लागते.
ए आत्ता कुठं विषय काढायला लागलायस? तो संध्याकाळचा विषय आहे बाबाचा. आत्ता आणलेच नव्हता तू?
हाय हो बाबा, तुम्ही टेन्शन घेऊ नकोसा.
टार्झन बाबा खुश हुआ. चला मग.
टार्झन बाबा की टार्झन बाबा की टार्झन बाबा की बाबा की टार्झन बाबा की बाबा की.
जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो.
चला बाबा आतमध्ये आहे बघा, चला.
मागसारखा बालकांनो, इथं लय मोठी मंजुलिका आहे, हाता लय मोठा विषय आहे.